पुणे, सोलापूर आणि अहमदनगर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या उजनी धरणातील पाणीसाठा हा पन्नास टक्केच्या पुढे गेला आहे. उजनीवर अवलंबून असणाऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बाब आहे. आज बुधवार एकतीस जुलै उजनी धरणाचे दुपारी तीन वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज दुपारी तीन वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये वीस हजार आठशे सत्तेचाळीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. बंडगार्डन कडून येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाली असून बंडगार्डन कडून सव्वीस हजार आठशे चोवीस क्युसेकने आवक येत आहे. आज सकाळी नऊ वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये वीस हजार आठशे सत्तेचाळीस क्युसेकने पाणी जमा होत होते. हे पाणी आता कायम ठेवण्यात आले असून सध्या वीस हजार आठशे सत्तेचाळीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात सध्या ब्याण्णव पॉईंट एकतीस टीएमसी पाणीसाठा जमा झाला आहे, तर उजनी धरण सध्या त्रेपन्न पॉईंट सत्तेचाळीस टक्क्यावर आहे.